नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. अथर्व खेळत होता बंदूक बंदूक म्हणून मी अथर्वला बंदूक बनवून दिली. आधी कामं आवरून घेतली, झाडून ते मारून घेतलं. पसारा खूप करून ठेवला होता म्हणून पसारा आवरून घेतले थोडा. नंतर त्याला बंदूक बनवायला घेतले. पेपर ती फाडून घेतला, त्याचे दोन भाग करून घेतले पेपरचे. तर त्याचे दोन्ही साईजचे एक छोटा मोठा रोल करून घ्यायचा. जे मोठा रोल आहे ते छोट्या रोलमध्ये जॉईंट करून घ्यायचा. नंतर त्याची बंदूक तयार होते. चिमणीची कावळ्याची पण गोष्ट सांगत होता अथर्वमध्ये बसून. आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा.